हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? बघा, आजची रेसिपी आहे bhendifry. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी भेंडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, त्यासाठी लागणारं मी साहित्य घेतलेलं दाखवते. बघा, इथे एक किलो मी भेंडी घेतलेली आहे. ताजी फ्रेश भेंडी आहे, एकदम सुकलेली अशी नाही. स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, बघू शकता. बघा, एकदम फ्रेश आहे. हे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहे. बघा, मी सर्व अशा प्रकारे असे कट करून घेतलेत अगोदर. सर्व भेंड्या अशा कट करून घ्यायच्या. बघा, अशा मी सर्व भेंड्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जास्त पण बारीक करायचे नाहीत, मध्यम आकाराचे करून घ्यायचे असे. एकदम सोप्या पद्धतीने केलेली आहे मी रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. मग असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. सर्व भेंड्या अशा मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य मी दाखवते. बघा, इथं मी सात ते आठ मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेत, दोन टोमॅटो घेतलेत, दोन कांदे घेतलेत बारीक चिरून, कढीपत्ता आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेत. आता आपल्याला लसूण आणि एक चमचा जिरं हे जरा बारीक चेचून घ्यायचं आहे. लसूण जास्त पण चेचायचं नाही, मीडियम आकारचा आहे बघा, असा मी बारीक करून घेतलेला आहे. तर भेंडी आपण भाजून घेऊया. कढईत मी भेंडी घेतलेली आहे. हे मोठ्या गॅसवरच भाजायची, म्हणजे चिकटपणा लवकर त्यात जातो. बारीक गॅसवर जेवढं भाजेल तेवढं चिकटपणा जात नाही.
अशी एक ते दीड चमचावरून तेल टाकलेलं आहे मी. तेल टाकल्यानंतर लगेच भेंडी भाजते, म्हणून एक ते दीड चमचा तेल टाकून चांगली भाजून घ्यायची. हे बघा, अशी भेंडी भाजून घेतलेली आहे मी. जास्त पण काळी करायची नाही, चिकटपणा पूर्णपणे गेलेला आहे, फडफडीत झालेली आहे. बघू शकता एकदम फडफडीत झालेली आहे. आता आपण ह्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी बघा मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची त्यात. चांगलं गरम झालेलं आहे तेल. आता मी एक चमचा मोहरी टाकते, चांगली तडतडून द्यायची. मग मोहरी चांगली भाजलेली आहे. त्यात मी कढीपत्ता टाकते. मिरच्याचे तुकडे केलेले ते पण टाकायचे तेलात. हे सर्व भाजून घ्यायचं चांगलं. मिरची जरा चांगली भाजून घ्यायची. आता आपण ह्यात आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. मग कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन कांदे घेतले होते मी बारीक चिरून. कांदा टाकला की भेंडीला मस्त अशी चव येते, छान लागते भेंडी खायला. मग कांदा मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता यात आपल्याला लसूण आपण जिरे केलेलं बारीक ते टाकायचे. हे मिक्स करून घ्यायचं. थोडंसं भाजलं की यात आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहेत. हे बघा असं भाजून घेतलेलं आहे. यात मी आता आपण बारीक टोमॅटो चिरलेले, एक टोमॅटो घेतला होता मी पिकलेला चांगला, आपण छान असं भाजून घ्यायचं. बघा असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी यात एक ते दीड चमचा हळद टाकणार आहे.
एक ते दीड चमचा हळद टाकलेली आहे. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा आपण हे सगळं छान भाजलेलं आहे. आता आपण जी भेंडी भाजून घेतलेली होती, फ्राय केलेली, ती ह्यात मिक्स करायची. बघा एकदम फडफडीत भेंडी झालेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती छान अशी भेंडी झालेली आहे. चिकटपणा अजिबात नाही. आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा पुन्हा एकदा हलवून घ्यायचं मिक्स करून. एकदम छान झालेली आहे भेंडी. आता बघा पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायची ओपलायला चांगली मीडियम गॅसवर. हे बघा मी दहा नि दहा मिनटानंतर बघू शकता मस्त अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर मी त्यात थोडासा गरम मसाला, जिरा पावडर वरून टाकलेला आहे. हे अजून एकदा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एकदम मस्त अशी भेंडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.